लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आमदार राहुल ढिकले यांच्या निवासस्थानासमोर सकल मराठा समाजाच्या वतीनं आज आक्रोश मोर्चा आणि जनआंदोलन करण्यात आलं. सकाळी 11 वाजता सकल मराठा समाजाच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 6 दिवसापासून अन्नत्याग केलेला असून महाराष्ट्रातील सर्व आमदार, खासदार, मंत्री फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याची टीका यावेळी मराठा आंदोलनकर्त्यांकडून केली जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवर सर्व आमदार खासदारांच्या घरासमोर जाऊन सकल मराठा समाजाच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढला जात आहे.
आज सकल मराठा समाजाच्या वतीनं पूर्व विभागाचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांना मराठा समाजाच्या मागण्यांच्या संदर्भात त्यांच्या निवासस्थानी येऊन आम्ही पत्र दिलं आहे आणि ते पत्र त्यांनी सगळ्या आमदारांना त्यांच्या पत्रावर पाठवून नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदारांनी एकमुखाने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांच्या संदर्भात सकारात्मक भूमिका घ्यावी, त्या ठिकाणी आवाज उठवावा विधिमंडळामध्ये, यासाठी आम्ही त्यांना पत्र दिलं आहे. त्यांनीही शब्द दिला आहे की मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या विधान भवनामध्ये येत्या 20 तारखेला होणाऱ्या अधिवेशनात आम्ही सक्षमपणे मांडून मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण त्यांच्या पदरात पाडून देऊ.
Mumbai त 20 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या अधिवेशनाप्रसंगी नाशिकमधील आमदार मराठा समाजाला पाठिंबा देतील असं आश्वासन यावेळी आमदार राहुल ढिकले यांनी दिलंय.
मराठा समाजाचे आक्रोश मोर्चाचे सदस्य आहेत, त्यांनी आज इथे माझ्या घरी येऊन काही सूचना केल्या की येत्या 20 तारखेला जे Mumbai ला अधिवेशन होतं आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आवाज उठवण्यासाठी आज त्यांनी सूचना केल्या. इथं जे आलेत आंदोलक त्याच्यातले बरेचसे माझे नातेवाईक आहेत, बरेचसे मित्र आहेत आणि त्यांची मागणी पूर्ण करणं, त्यांच्या मागणीची अंमलबजावणी करणं हे आमदार म्हणून माझंही कर्तव्य आहे. आज राज्य सरकार याबाबत पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे आणि आमच्या मराठा आक्रोश मोर्चाचे पवन भाऊ गायकर असतील, आमचे बनकर साहेब असतील, यांनी मला पत्र दिलं आहे मागण्यांचं आणि त्या पत्रानुसार त्यांनी सर्व आमदारांना आपल्या लेटर हेडवर हे पत्र आणि मागण्या देण्याचं सूचना केल्यात. त्याप्रमाणे येत्या 20 तारखेला जे अधिवेशन होईल त्यात मराठा समाजाला नाशिक जिल्ह्यातले आमदार एकमुखाने पाठिंबा देतील आणि मराठा समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या नक्कीच आम्ही या संदर्भात विधानसभेत आवाज उठवूच, परंतु ह्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही पण राज्य सरकारकडे पाठपुरावा थांबवणार नाही. कारण ना भूतो ना भविष्यती असा मराठ्यांची आज एकी झालेली आहे आणि मराठा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या भावनेची कदर करणं, त्यांच्या मागण्या मान्य करणं हे क्रमप्राप्त आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आज मराठा समाज शांत राहणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज आज शांत बसणार नाही. त्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही सर्व आमदार राज्य शासनाकडे आणि विधानसभेत पाठपुरावा करू.
दरम्यान 20 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष अधिवेशन बोलावलेलं असून अधिवेशनात मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य करण्यासाठी आमदारांनी आवाज उठवावा याकरता आमदारांच्या दारावर जाऊन त्यांना जागं करण्याचं काम सकल मराठा समाजाच्या वतीनं केलं जात आहे. आणि त्याच अनुषंगानं आज नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनानंतर नाशिक शहरातील इतर आमदारांच्या घरावर देखील आंदोलन केलं जाणार असल्यानं आमदारांच्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्तात अधिक वाढ करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.